नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह सर्जा. मित्रांनो, सर्जा आज नेवरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मग सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हीच मी व्हिडिओ शंभर टक्के आणि खात्रीशीर घेऊन आलेलो आहे. आज वार शुक्रवार, दिनांक सतरा मे रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा, द्वितीय क्रमांकाला सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, तृतीय पंचावन्न, चतुर्थ चव्वेचाळीस, पंचम तेहतीस, षष्टम बावीस, सप्तम अकरा हजार असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, हे मोठं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान असल्यामुळे येथे सर्व टॉप नंदी येतील, त्यात आपला सर्जा देखील शंभर टक्के येणार आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो, सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे वाईचा पक्षासोबत. वाईचा पक्षा आणि सर्जा ही जोडी आज नेवरी मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, वाईचा पक्षा आणि सर्जा ही जोडी आज पहिल्यांदाच पळणार आहे. पण मित्रांनो, आज नेवरी मैदानात गटालाच प्रेक्षणीय लढत बघायला मिळू शकते, ती म्हणजे बकासूर विरुद्ध सर्जा. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे पार्वती ज्वेलर नाईन वन सिक्सचा वजीरसोबत. वजीर आणि बकासूर ही जोडी पळणार आहे, तसेच सर्जा आणि पक्षा ही जोडी पळणार आहे. तर मित्रांनो, गटाला लढत बघायला मिळेल का हे आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे. मी जे हे दोन्ही पैरे सांगितलेत, सर्जाचा पक्षा आणि बकासूरचा वजीर, हे खात्रीशीर आणि शंभर टक्के सांगितलेले आहेत. मित्रांनो, मी अशाच नेहमी टॉपच्या पैऱ्यांबद्दल व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असंच प्रेम द्या, जेणेकरून मी अशाच व्हिडिओ घेऊन येत जाईल. धन्यवाद मित्रांनो.